राज्यात पहिल्यांदाच महावितरणच्या 5 उपकेंद्रांना एकाच वेळी आयएसओ 9001:2015 मानांकनाचा बहुमान छत्रपती संभाजीनगर परिमंडळाला मिळाला आहे. प्रजासत्ताक दिनाचे निमित्त साधून पाचही उपकेंद्रांचे अभियंता व यंत्र चालकांना एका खास सोहळ्यात आयएसओ प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली आहे.
सर्व वर्गवारीतील ग्राहकांना सुरळीत आणि दर्जेदार वीज पुरवठा देण्यासाठी उपकेंद्रांच्या आधुनिकीकरणाबरोबरच त्यांच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या सूचना मुख्य अभियंता पवनकुमार कछोट यांनी दिल्या होत्या. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर मंडळांतर्गत चिकलठाणा MIDCतील 33 kV STPI आणि बेडसे तसेच छत्रपती संभाजीनगर ग्रामीण मंडळांतर्गत गांधेली, शेंद्रा आणि हिवरा या उपकेंद्रांनी एकाच वेळी ISO प्रमाणपत्राची तयारी सुरू केली. यामध्ये उपकेंद्रांची गुणवत्ता, कामाची गुणवत्ता, सर्व प्रकारच्या सुरक्षा उपायांची आणि उपकरणांची उपलब्धता, कागदपत्रे, वैद्यकीय सुविधा, सुशोभीकरण इत्यादी कामे करण्यात आली आहे. त्यानंतर ISO टीमने अलीकडेच या उपकेंद्रांना भेट दिली आणि मानांकनानुसार सर्व अटी आणि शर्तींची तपासणी केल्यानंतर ही उपकेंद्रे ISO प्रमाणपत्रासाठी पात्र ठरली आहे. ISO मिळवण्यासाठी मुख्य अभियंता कछोट यांच्या मार्गदर्शनाखाली अभियंते, यंत्रचालक, जनमित्रांनी परिश्रम घेतले आहेत.